वसमत शहरातील तुळजाई ग्रामीण विकास संस्था संचलित केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राचार्य आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दोन्हीही महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य जगताप पी के, प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक एल ए गायकवाड आणि प्राध्यापिका श्रीमती देशमुख मॅडम यांची उपस्थिती होती.
परस्त्रीचा माते समान मानायचं परस्त्रीला. पण आज जे स्त्रियांवर अत्याचार होत आहेत ते कुठेतरी आपल्याला त्यांचा विसर पडलेला आहे हेच दाखवून देत आहे. त्यानंतर आज सा- आजकाल साजऱ्या होणाऱ्या जयंत्या, जसं की शिवजयंती, भीमजयंती, त्यामध्ये साजरी होत असताना आम्हाला कधी कळालंच नाही की छत्रपती शिवाजी महाराज हे कधी मराठ्यांचे झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कधी बौद्धांचे झाले आणि.
याप्रसंगी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक कर्वे जीवी आणि प्राध्यापक गायकवाड एल ए यांचीही समयोचित भाषणे झाली. विद्यार्थ्यांपैकी विद्या साठे आणि चंचल खराटे या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्राप्त होईपर्यंत थांबू नका असा जगाला मूलमंत्र देणारे स्वामी विवेकानंद यांची देखील आज जयंती.
आपल्या मनोगतात कुमारी चंचल खराटे म्हणाली.
ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे देखणं स्वप्न उदयास आलं त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिले तर त्याची गय केली जाणार नाही असे त्यांनी स्त्रियावर अन्याय करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. अरे आपल्या आमच्या आईला वाटतं शिवाजींचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं बा शिवबा व्हावं, संभाजीचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं बा संभाजी व्हावं. खेडेकर ताई म्हणतात, आमची आई म्हणते की बा तू शिवबाच व्हायचं असतं, सहलीला जाताना मागं नाही पुढे नाही तर मधोमध बसायचं असतं, कारण मागून गाडी ठोकली काय पुढून गाडी ठोकली काय आतल्यानं मात्र सुरक्षित राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बा तू शिवबाच व्हायचं असतं. आणि माणसाने जगावं कसं, माणसाने जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं. नाचो कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लाव जगी असे म्हणणारे रामदेव महाराज आम्हाला पाहायला मिळायचे. पण तू आजची पोरं म्हणतात आवाज वाढ डीजेच्या आईची शपथ आहे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आम्हाला पाहायला मिळायचे. पण तू आजची पोरं म्हणतात तुम्ही आम्हाला तंबाखू द्या आम्ही तुम्हाला चुना देतो. अरे आज काय झालं तर आमच्या दारातला सडा गेला आणि आमच्या दारात राडा झाला. अरे आज काय झालं आमच्या दारात रांगोळी गेली आणि आमची माणसं रंगोळी झाली. आणि परिस्थिती वास्तव आहे.
विश्वास नांगरे पाटील म्हणतात, हे जग फार विचित्र आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका, हे पुढे जाणारं वजवतं आणि मागे राहणाऱ्यांची थट्टा करतं. अशा या जगात अशा या जगात आप-, आपल्या समाजामध्ये स्त्रियांच्या बाबतीत देखील होतो. दोष कोणाचा का असे ना, पण दोष मात्र त्या स्त्रीलाच दिला जातो, मग तिने योग्य केलेले असले तरी आणि अयोग्य केलेले असले तरी. अशा या दुतोंडी जगात आमच्यासारख्या मुलींनी जगावं तरी कसं, वागावं तरी कसं. मस्त मन मोकळेपणाने वागला तर म्हणतात पोरीला घरचं बंधन नाही, शांत गुंगेपणे वागला तर म्हणतात पोरीमध्ये फेस करायची हिंमत नाही, लवकर लग्न केलं तर म्हणतात एखादं लफडं लपवायचं असेल, लग्नाला उशीर झाला तर म्हणतात पोरीमध्ये एखादी खोट असेल, आणि जर जास्त शिकलेली असेल तर म्हणतात काय कामाची, डोक्यावर मिऱ्या वाटेल. अशा या दुतोंडी जगात आमच्यासारख्या मुलींनी जगावं तरी कसं, वागावं तरी कसं. अरे जगावं तर झाशीच्या राणीसारखं आणि मरावं तर झाशीच्या राणीसारखं. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, अ, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी. अशा या आदिशक्ती आदिमायेचं रूप असलेली ही अवघ्या स्वराज्याची जननी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ अकरा दिवसांनी म्हणजेच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी अनंतात विलीन झाली. शेवटी एवढेच म्हणेन, समय शेवटी एवढेच म्हणेन, तेला वाचून किंमत नाही समईतील वातीला, पाण्या वाचून किंमत नाही जमिनीतील मातीला, धारे वाचून किंमत नाही तलवारीच्या पातीला, आणि श्री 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 छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. आणि मग शेवटी घोषणा ही झालीच पाहिजे, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यावेळी वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी विद्या साठे हिने राजमाता जिजाऊंच्या आयुष्यावर आधारित एक गीत सादर केले.
वांची लेक आणि सून भोसल्यांची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. पराक्रमी सांगे गोष्टी बाळ शिवबाला, पराक्रमी सांगे गोष्टी बाळ शिवबाला, स्वराज्याचे स्वप्न मनी साद घाली त्याला, स्वराज्याचे स्वप्न मनी साद घाली त्याला. माळ रान फुलविणारी राणी शहाजीची, माळ रान फुलविणारी राणी शहाजीची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. दिले धडे बालपणी युद्धांचे हे सारे, दिले धडे बालपणी युद्धांचे हे सारे, शिवबाला बनविले सळसळते वारे, शिवबाला बनविले सळसळते वारे. उद्दाडांचा फोडी वाचा वाणी जिजाऊंची, उद्दाडांचा फोडी वाचा वाणी जिजाऊंची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. शिवबा शूरवीर तो शिष्य जिजाऊंचा, शिवबा शूरवीर तो शिष्य जिजाऊंचा, वतन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा, वतन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा. गुरुला तो भेट देई थेट स्वराज्यांची, गुरुला तो भेट देई थेट स्वराज्याची, राजमाता वीर माता माय शिवबाची. दोन राजे घडविणारी धन्य तू गमाय, दोन राजे घडविणारी धन्य तू गमाय.
शिवाजी वा संभाजी तुझे दोन शिष्य, शिवाजी वा संभाजी तुझे दोन शिष्य, गाई गोडवे काय गाई तुझ्या पुण्याईची, गाई गोडवे काय ग आई तुझ्या पुण्याईची. राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. त्याचबरोबर.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी सुप्रिया खराटे हिने केले आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक आत्माराम राजेगोरे यांनी केले.
जिजामातांनी शिवरायांना कोणते का कोणता विषय हे सांगितलं, असं खूप काही गोष्टी सांगितल्या. आजकालची जयंती कशी साजरी व्हायली, आजकालची जयंती म्हणजे धर्मामध्ये फूट पाडायली असंही काही सांगितलं. यानंतर आपले.